Hi guys, back to my YouTube channel. तर आज आपण जात आहोत केलवा रोड म्हणजे माहीम पालघरला. आम्ही ऑफिसची ट्रिप काढलेली आहे, तर आता बघूया तिकडे एन्जॉयच करणार आहोत खूप. हे बघा सर्व.
थंड पाहिजे का? बोल ना पाहिजे. थंड थंड आहे बघा.
थंड थंड
पाहिजे तुला?
थंड पाहिजेत का विचारते, कोणाला पाहिजे असेल तर
कॉलेजला येते.
इधर आहे, इधर आहे. गाईज, एक जोकच झाला. आता आम्ही चालत येतच होतो, व्हिडिओ काढतच होतो, तेवढ्यात एक फॉरेनरच आला आणि आमच्यासोबत सेल्फी काढली, आमच्या व्हिडिओमध्ये आला. मला खूप आनंद वाटतोय की फॉरेनर सुद्धा आमच्यासोबत सामील झाला. तर बघूया, आम्ही आता आमची ट्रिप निघाली आहे ऑफिसची, तर आपण बघणारच आहोत पुढे प्रवास. आता डहाणू ट्रेन, आम्ही डहाणू ट्रेनच्या वेटिंगवरच आहोत. डहाणू ट्रेन लागली की लगेच जाऊ. लागले का ट्रेन?
लागले लागले.
कुठे आहे? हे बघा गाईस, आता आम्ही चाललोच आहोत डहाणू ट्रेनमध्ये, तुम्हाला दाखवते. हे बघा गाईज, आता आम्ही ट्रेनमध्ये जातोय. ही ट्रेन लागली का? गाईज, हा आमचा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आमची धमाल, आम्ही आता एन्जॉयच करणार आहोत केळव्याला जाऊन, माहीम केळव्याला जाणार आहोत एन्जॉयसाठी.
माहीम केळवा.
नाही हो गाईज, आम्ही चाललोय पालघरला. ही काही सांगते.
ए अगं पालघर गाईज, सॉरी.
नाही, आम्ही केळवा माहीमलाच चाललोय. ती जरा फ्रेंड मस्ती करत होती.
ती आहे ना खूप एवढी मस्तीखोर आहे ना, खूप मस्तीखोर आहे. आम्ही म्हणजे पालघर स्टेशन आहे, तिथून रिक्षा पकडणार आणि घरी जाणार. मैत्रिणीच्या घरी जातोय आम्ही ऑफिसची ट्रिपसाठी.
आणि तिकडे एन्जॉय करणार.
हा, तर तिकडे एन्जॉय करणार. तर मी ते तुम्हाला दाखवणारच आहे. तुम्ही माझा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघत राहा, लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाईज, आता आम्ही ट्रेनमध्ये बसलोच आहोत. ट्रेनमध्ये खूप गर्दी चढताना होती, त्यामुळे व्हिडिओ जास्त मी काढली नाही ट्रेनमध्ये चढताना. पण आता मी वडापाव खातोय. हे बघा, या वडापाव खायला तुम्ही सुद्धा दाखवते. आमचे फ्रेंड लोक पण वडापाव खातात.
चालले.
हे बघा गाईज, वडापाव खातात. हे खावा वडापाव. हाय गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहोत. हे बघा, आम्ही निकिता त्याला नाही आणलंय.
नाही आली निकिता आत्या.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय कर. चला गाईज, घरात जाऊया.
चला गाईस गाईस चालले.
बाबा एकटीच जेवते की काय आम्हाला सोडून?
हो, पैसे दे.
घर दाखव.
या, तुम्हाला हवं तर ना. वहिनी हाय. आणि गेले कुठे सर्व? काय आता काहीतरी करायला काय करते?
आत्याला बोल ना, निकिता आत्याला.
नगेन्स कौल चिकन आहे ना तो?
बोल तुला काय बोलायचं.
मी कौल चिकन खाते हो. बघून दे.
वहिनी, तुम्ही काहीतरी बोला. बोल. त्याला सू आले.
गाईज, मी कौल चिकन खाते बघा.
मोबाईल कसं घेऊन
हाय guys, good morning.
Hi guys, good morning.
तर आम्ही आता सकाळचे 10 वाजले आणि झोपेतून आता जस्ट उठलो.
दोघे पण, निकिता पण वाटते, तू पण वाटते.
आणि आम्ही काल रात्री एन्जॉय केली. किती वाजता झोपलो का?
3 वाजता.
हा, 3 वाजता रात्री झोपलो. तर एवढं मी 3 वाजता जेवली.
3 आणि बोलते 3 वाजता झोपली.
हा, नाही.
नक्की जेवली की झोपली काय माहिती नाही.
हे बघा, आता सकाळी आम्ही आंघोळ नाही केली अजून. हे लोक चाय पित आहेत, छोटे मुलं बाहेर खेळतायत. वहिनी, पोहे झाले का?
नाही झाले, होतात आहे. डाळ शिजत, कांदे शिजतात. बघा, कांदे, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, तेल, राई टाकले आहे.
आमची वहिनी बघा पोहे करते. ही आमची होणारी वहिनी आहे, ते सुद्धा मदतीला लागलेत.
आणि आम्ही साईड होतो.
तर काय, हां, सकाळचं वातावरण खूप सुंदर आहे. आता आमचा ह्या लोकांचा नाश्ता झाला की आम्ही लगेचच नाश्त्याला बसू आणि मग दर्शनाला, दर्शनावरून बीचवर जायचं आहे ना, बीचवर जायचं आहे, केळवे बीच, केळवे बीचला. तर आता आपण तिकडेच डायरेक्ट भेटू केळवे बीचला. हाय गायज, आता आम्ही जात आहोत शीतला देवीच्या मंदिरात, म्हणजे देवीच्या दर्शनासाठी. तर आम्ही आता फायनली आता जस्ट रेडी झालोय.
नाश्ता करता करता टाइम झाला, सर्व रेडी होत होते.
नाश्ता करता करता खूप टाइम झाला. आता चाललोय, आता दर्शन घेतला की डायरेक्ट बीचवर. बघूया, खूप एन्जॉय होणारच आहे, तुम्ही सुद्धा बघत राहा.
ते बघा कसे चालले.
हे बघा कसे चालले. ए, बाकीचे कुठे आहेत?
गाईज, मला चिंच भेटली.
ए, दाखव चिंच. ए वाव, चिंच.
हे बघा,
गाव म्हणजे असं गावा ठिकाणी आल्यावर किती भारी सुंदर वातावरण. गोठा, हा बघ गोठा,
गाईचा घोटा.
गाईचा गोठा, म्हशींचा आहे, म्हशी आहे.
वहिनीची ओळख करून द्या. आमच्या वहिनी पहिल्यांदा आमच्यामध्ये पिकनिकला आले.
या आमच्या वहिनी. होणारी वहिनी कुठे आहे?
मागे.
पार्लर वाले हो होणारी वहिनी आमची.
ऑर्डर द्या मंदिरा मेकओव्हर.
बाय. ए वाई, होणारी वहिनी कुठे आहे?
झालंच की नाही? आता आपण इथे चिंच शोधूया.
खूप छान वाटते गावी आल्यावरती.
हवामान खूप छान वाटतंय गावचं, फ्रेश सारखं वाटतंय ते आल्यावर ना, खूप फ्रेश वाटतंय.
खूप फ्रेश वाटतंय गावी आल्यावर.
हे आलं.
बस गाईज, आम्ही चिंच खातोय.
आणि ती दुसरी आलेली ती म्हणजे ते तिथेच राहतात.
रस्त्यावरून येता वेळी चिंचाचं झाड भेटला, त्याच्याखालती असे खूप सारे चिंच पडलेले आणि आम्हाला एक भरलेला चिंच भेटलाय.
त्यांच्याकडेच असते ग. हा, फक्त त्या दोघी बहिणी होत्या.
सो मी खाते.
आणि ती खुर्चीवर बसली ती पण. मी दोघींनाच बघितलं.
हे आंबट आहे ना,
अरे आता आलेले ना.
नाही पण आले.
आंबट आहे भरपूर.
खूप आंबट आहे.
आता येताना बसलेली ती.
पण खूप भारी वाटते.
म्हणजे ते गावातले तुमचे नातेवाईक.
आंबट खायला मज्जाच वेगळी असते, गोड तर खातोच.
चला तर आता आपण भेटूया डायरेक्ट मंदिरामध्ये आणि मग शीतलादेवीच्या मंदिरात.
सीतादेवीच्या मंदिरात असं बोल.
केळवे ना, केळवे बीच, शीतलादेवी मंदिर,
हा, केळवे बीच.
तुझे युट्यूबचे फॅन्स तुला फॉलो करायला.
आणि मग तिकडूनच डायरेक्ट बीचवर. तर बघूया आमचा पुढचा प्रवास आणि धमाल.
हा.
हा, ओरडा. माते की जय.
बोलायचं बाई बसते.
मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. आता लगेचच दर्शनाला जाऊ मंदिरामध्ये. बघूया.
म्हणजे इथेच आहे आत.
हा, हो, इकडूनच जाऊ. इकडूनच ब्रिज आहे. आधी दर्शन घेऊ, मग ब्रिजवरच जायचं. चला.
अरे सॉरी.
सॉरी हो.
आम्हाला तर दाखव.
आम्हाला तर घेत नाही.
हाय गाय.
ही भागात आई.
हे इथे पाय धुतात.
हा, हे बघ, इथं पाणी, पाय धुवायचं.
इथे तुझा
काय?
हा, थंड थंड गार वाटतंय ना. हा, इथे पाय धुवायचा.
तू बोलत होती ते.
काय भारी वाटतंय ना. कासव बघा, कासव. तो बघ कासव, तो कासव.
घे पकड स्नेहा, पकड.
हे ना, काय ना व्हिडिओ कासव. यो बू, पाय पड, पाय पड, पाय पड. हा. बस. ए, या साईडला या, फोटो काढते, व्हिडिओ आहे. व्हिडिओ. मी येऊ का? ये निघू. ए ताई, आडवाच मोबाईल. शीतला आता आम्ही फायनली मंदिरामध्ये पोहोचलो. आता लगेचच आपण दर्शन घेऊ. फोटो काढू, फोटो काढू. गाईज, फायनली आमचं आता दर्शन झालं. आता आम्ही चाललोय बीचवर. आता बीचवर जाऊन धमाल करणार आहोत. फायनली दर्शन, खूप असं मन प्रसन्न झालं दर्शन घेतल्यावर. खूप भारी मंदिर आहे. जास्ती अलाउड नसल्यामुळे मी जास्ती मंदिराचा व्हिडिओ काढला नाही, कारण तिथे लिहिलं होतं अलाउड नाही आहे देवीचा फोटो काढायला. जेवढी व्हिडिओ आली तेवढी मी तुम्हाला दाखवले. तर खूप छान वाटलं आम्हाला मंदिराचं म्हणजे शीतला देवीचं दर्शन घेऊन. तर आता देवीचं दर्शन झालं आहे फायनली. आता आम्ही चाललो एन्जॉय करायला बीचवर. तर बघूया बीचवर काय आहे ते.
ڏسان ٽيبل پر نه وڏا آهن سڀ سامان.
एक मिनिट.
हे ٻڌائي بروبر ته کڻي وٺانس.
कशापासून बनवलंय?
پڇي ڏسو توهان جي ليڊيز وڌيڪ هوشيار آهن.
नारळाच्या. अच्छा, नारळाच्या पासून बनवलंय. खूप भारी भारी प्रोडक्ट्स आहेत. हे बघा.
ती बघा, मगाशी बोलत होती ना पार्लरवाली आमची वहिनी, ती ही. नाव नाव सांग.
मंदिरा. मंदिरा मेकअप.
मंदिरा मेकर. युट्यूबला, इन्स्टाला?
इन्स्टाला.
इन्स्टाला. मावशी, काय आहे ते? तारगोळे आहेत का? जांभूळ, बोर वगैरे इथे. तार कुठे?
हे स्टार फ्रूट आहे. हे स्टार फ्रूट आहे.
स्टार फ्रूट इथे खूप हे काय तारगोले खूप दिसत आहेत इथे. चल, कुठे अगं?
10 रुपयाला.
जाता जाता मस्त तारगोळे. काय आहे हे? काय आहे काकी हे?
हे स्टार फ्रूट.
तार फ्रूट्स. तार फ्रूट्स खात आहे बघा जाता जाता.
आहे अजून इकडे, आता निघाले.
तनू सुकट कसा आहे मावशी वाटा?
यार यार तर फोन करा केली.
हे बोंबील आहेत.
बोंबीला 200 रुपये घेऊन टाक.
बोंबील 200 रुपये.
या, कमी करून देते. हा, ताई, कमी करून देते.
नको.
कमी करून देते.
50चा वाटा आहे का?
घोडा उंट नाही, उंटावर बसले ते.
घे.
लेट आला. गावी असते ते. सायकल पण नाही देणार त्याला. काय नाही देणार ते का वर चढवलं सगळं. आम्ही कुठे आहे तो बघ. अय अय, आपल्या इकडे पैसे ना. वाशी वाशी वाशी.
युगांश. काहीच पाणी भरल्यामुळे पाण्याला खूप भरती आलाय, तर त्या कारणाने कशात बसायला वगैरे देत नाहीये.
भरती पाण्याला.
हे बघा, ट्रिपल सायकल, सायकल, फक्त घोडागाडी आहे.
आणि स्पीड बोट आहे.
आणि स्पीड बोट. स्पीड बोटमध्ये तर आम्हाला बसायचं नाही, कारण आम्ही भिजणार स्पीड बोटमध्ये. आणि आम्हाला आता पोहायचं नाहीये. पोहायला देतात का?
तर नको पण.
हा, तुम्ही जाऊ शकत असं, जाऊ शकता स्पीड बोट मध्ये, पाण्यात पण पोहू शकतात.
तुम्ही जाऊ शकता.
नको, खूप पाणी भरलंय आणि पाणी भरल्यामुळे कशात बसायला वगैरे देत नाहीयेत.
अरे ती गेलाय ना, ती बघ गेलाय पुढे. कोण बोलली काय?
हे तो असं करते, मला खूप भीती वाटते. अय्या,
पण बसते तू. ए ये शिवानी.
मला भीती वाटते मागे.
नाही, मला मागे भीती वाटते.
मला भीती वाटते.
मरू दे बाबा, कशाला आहे बा? ए नीट पकड.
गाईज, मी आता जस्ट उंटावरून उतरले. एवढी भीती वाटत होती ना उंटावर बसलेली तेव्हा.
पिंकी साईडला.
कसं वाटलं पिंकी ताई?
एकदम मस्त. सोनूला विचार.
गिरीश, तुला?
या परत प्रगतीचा सर झाला.
तर गाईज, आमचं देवीचं दर्शन सुद्धा झालं, फिरून झालं, सायकलीवर बसलो, उंटावर खूप धमाल केली, घोडागाडीत भरपूर एन्जॉय केली, खूप मजा आली.
दर्शन सुद्धा. एन्जॉय केला, भरपूर मजा आली.
तर आता घरी जातोय, आराम करतो.
चाललो आता जरा घरी, थोडासा आराम करू.
आता मी आपल्या हे व्हिडिओ इथेच संपवते आणि आता चला, टाटा, बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.